गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहिण. काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? जरा जसं चल तुमच्या संगीत आहे. चला इकडं मस्तपैकी आवरा आवरी. आज आपल्याला पार्सल द्यायचे आहेत. बघू शकता हे पार्सल. तर हे आजचे आपले पार्सल असे चालले बरं का भांड बहीण. आज सात पार्सल होतं. ह्या आहेत आरतीताई, ह्या पण आरतीताई, दोन दोन आरतीताई इथं. आणि हे इकडं अमित दादा, रमेश दादा, भूमिकाताई, इकडं आहे तर कोण आहे छायाताई. तर असे हे आपले एक दोन तीन चार पाच सहा सात सात पार्सल चालले आहेत. हे तुम्हाला दाखवायचं म्हणजे तुम्ही आता संगीताई याच्यावर नाव कम नाही टाकलं अजून, तर एक खोक्यामध्ये आपलं अशा बॉक्समध्ये ठेवायचं आहे आणि बॉक्समध्ये ठेवून सही ना मग त्याला पत्ता लिहायचा आहे. मग मी म्हणलं कसं माहिती आहे का, तसं काय दाखवता येणार नाही, येईन का दाखवता नाही ना. मग त्याच्यामुळं आहे ना मी काय केलं माहिती आहे का, तुम्हाला आधी दाखवलं बरं का. तर तुम्हाला लोणचं दाखवलं. लोणचं काय मी देत म्हणजे करीत नाही आहे बरं का, कारण की कैऱ्या महाग जायत आणि भेटत पण नाहीत कैऱ्या, कैऱ्याचा लई कुठा नाही. पण त्या ताईनं पहिलं पण आपल्याकडून म्हणजे बरंच घेतलं होतं. ताईनं आपल्याकडून पहिलं पूर्ण पाच किलो मसाला, पाच किलो सांडगे, पाच किलो शे शेवाळ्या असं पाच सहा ते सात हजाराचं ताईनं आपल्याकडून पार्सल मागितलं होतं. तर मग ताई मला प्लीज यार ताई तुमचा मसाला एवढा छान आहे, मसाला खूप छान आवडला त्यांना. येसवर पण त्यांनी मागितला, येसवर सुद्धा दोन किलो घेतला ताईनं. तीनशे रुपये किलो येसवर आहे आपल्याकडे. तुम्हाला जर घ्यायचं असलं तर नक्कीच घ्या. पण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही अर्धा किलो म्हणजे घ्या, तुम्ही सगळं घ्या, पण अर्धा तुम्हाला जर समजा तुम्ही आता संगीत आहे आम्ही दोघं तिघं जण, मग एवढं कसं आम्हाला म्हणजे आम्हाला जसं अर्धा पावशेर आम्ही असं आम्हाला घेता येतं तसं आम्ही घेतो, एक एक दोन दोन किलो नाही घेऊ शकत. तर ठीक आहे ना, मग तुम्ही पावशेर अर्धा अर्धा किलो मागवा, जास्त नाही, अर्धा अर्धा किलो. पण कसं आहे माहिती आहे का, एक किलोच्या पुढं म्हणजे समजा एक किलो समजा तुम्ही मागितलं तर मी एक किलो पॅकिंग करून देऊ शकते ना तुम्हाला, अर्धा अर्धा किलो जर तुम्ही दोन वस्तू घेतल्या तर. आणि जर अर्धा किलो एक घेतली, पावशेर एक घेतली तर मग ते घेत नाहीत ना, ते काय म्हणतात आम्ही हे पावशेर आणि अर्धा किलो घेऊन कुठं हिंडत असं म्हणते. तर त्याच्यामुळं दुसरी काय बात नाही बरं का, मी द्यायला तयार आहे, पण आता समोरचे ते कुरिअरवाले पण नाही घेत ना, अशी गोष्ट आहे. लोणचं बघा तुम्ही आधी, हा हा बघू शकताय, हा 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 सुटला का नाही मग तोंडाला म्हणते डबल म्हणताना काही पण बोलती पाणी. हा तर हे आहे आपला माझं बघतोच बाबा, लय तोंडाला पाणी सुटतंय, तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लय. याची खास मजा पावसाळ्यामध्ये खाण्यामध्ये. हा पावसाळ्यामध्ये लोणचं कसलाही भेटत नाही, खरी गोष्ट सांगायली. आणि जे गावाकडचा गावरान लोणचं असतो, गावा म्हणजे गाय गावरान गावरान कैऱ्याचा, ते तर भेटत नाहीये तुम्हाला माहिती आहे. मग भेटते ते काय करते तर आपल्या त्या हाबरट मबरट कलमी आंबे आणतात, कैऱ्या आणतात आणि त्याचा टाकतात. पण हे जे आहे का आपल्या माठातलं लोणचं आहे, आता मी ह्या डब्यात टाकलाय. ताई म्हणल्या ताई ते डब्बा पण तसाच राहू द्या, हे नका करू म्हणे. मी प्या याच्यामध्ये देत होते बरं का पन्नीमध्ये, पण ताई मला पन्नीमध्ये नका देऊ, असंच राहू द्या. तुमची जे काय होईल ना त्या डब्याचं आहे तर ते लावून टाका मला. मग काय जास्त नाही, आपलं शंभर दीडशे रुपये, जास्त काय नाही. तर मग मी तसंच ठेवून दिले. आता म्हणलं तुम्हाला दाखवतं सकाळी सकाळी मस्तपैकी अशी पार्सल चालली. आणि मग कसं आहे माहिती आहे का तुम्हाला एक सांगते भावना, आपण जास्त घेत नाही तर ऑर्डर. कसं आहे माहिती आहे का, जेवढं होईल तेवढं. काही कसं आहे लय मोठं घ्या मग ते वादा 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 आपल्या जीवर जातंय, आपलं पण हे होतंय, हे देऊ का ते देऊ ते देऊ का ते, असं होतंय ना. मग मी दर हप्त्याला दहा किंवा पंधरा अशा मी ऑर्डर पूर्ण करते. आता ह्या हप्ती मी पूर्ण दहा ऑर्डर पूर्ण केल्यात. अजून एका ताईच्या शेवाळ्या आहेत त्या पण पाठवल्यात, पाच किलो शेवाळ्या आहेत त्या पाठवल्या, कालच पाठवलं ते पार्सल मुंबईला. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवतो आज एवढा आपला चालला ह्या मसाला हे. आणि तुम्ही पण ऑर्डर करू शकताय. माझा नंबर घ्या, एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस. तर हा माझा नंबर आहे. कॉल लागत नाही, व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअपवर तुम्ही मला कॉल करू शकताय. व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज पण टाकू शकताय. कॉलिंग का बंद केली हे तुम्हाला पण माहिती आहे. काही लोक आहे ना लय घा म्हणजे काही पण बोलते तो खरं सांगायला आली, त्याच्यामुळं दुसरं काय बात नाही बरं का. तुम्ही म्हणता आता संगीत ताईनं बिझनेस सुरू केला आणि कॉलिंग बंद केली, याचा अर्थ काय? असं नाही भावंड बहिणो, काही लोक चांगले असतात आणि काही लोक आहे ना खूप वाईट असतात. रातच्या तीन वाजता चार वाजता कॉल करायला लागले, त्याच्यामुळं आहे ना मी ते बंद केलं आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे एक महिन्यापासून एक बाया ते व्हॉट्सअपला सुद्धा कॉल करते, फक्त विचारते हा एक बाया, तुम्हाला काय सांगू, फक्त विचारते. काही काही नमुने असे पण भेटतात आपल्याला, जेव्हा आपण बिझनेस करतोय का तेव्हा काही काही नमुने असे पण भेटतात, खूप मानसिक त्रास होतोय माणसाला. हे मला बिझनेसमध्ये उतरले तेव्हा समजलं, सोशल मीडियामध्ये आले तेव्हा समजलं की लोक किती मानसिक त्रास देतात, किती छळताय. पण बिझनेसमध्ये सुद्धा म्हणजे आता आपण हे चांगलं काम करलोत का नाही, ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ नाही आवडत काही लोकांना, काही म्हणजे असे करती तसे करती तर तुम्ही बोलताय, पण आता हे कोणचं घाण काम आहे मला एवढं सांगा. सांगा तुम्ही, मसाला इकणं घाण काम आहे का शेवाळ्या इकणं घाण काम आहे का आपला लोणचं आपण येसोर हे घाण काम आहे का सांगा. मग याच्यात पण लोक नाव उठवत आहे, याच्यात पण आपल्याला त्रास देत आहे, याच्यामध्ये पण खूप मानसिक त्रास होतोय, लय मानसिक त्रास होतोय. एक महिन्यापासून एक बाई मला कॉल करते व्हॉट्सअपला, एकच मेसेज टाकते, शेवाळ्या काय किलोत मसाला काय किलो, शेवाळ्या काय किलोत मसाला काय किलोत. मी तिला ते पूर्ण टोटल मारू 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 आता आत्ता लोक मी दहा वेळेस टाकले, दहा वेळेस, पण तरी पण त्या बाईला समजा नाही. काल मी तिला फोन लावला, डायरेक्ट तिला फोन लावला, मला काय ताई तुमचा प्रॉब्लेम काय आहे म्हणलं.
नाही तुमचा प्रॉब्लेम काय आहे म्हणलं, तुम्ही का मला येड्यात गिनती काढायलात का तुम्ही येड्यात, मला हे समजत नाही म्हणलं. गरिबाची अशी चेष्टा करू नका म्हणलं बरं का. तुम्हाला घ्यायचंय घ्या, नका घेऊ, नाही घ्यायचं तर नका घेऊ. मी तुम्हाला म्हणले का, तुम्हाला मी कॉल केलाय का? हां, तुम्ही बस म्हणजे कसं आहे, गरिबाची खरंच ते चेष्टा करू नका, खूप वाईट गोष्ट ही. तर बोलते नाही मसाला काय किलो आहे, मग मी तिला शेवटी ब्लॉक करून टाकलं. अशी गोष्ट आहे बघा. म्हणजे असे पण लोक ह्या जमान्यामध्ये आहेत जे दुसऱ्या माणसाला खूप त्रास देत आहे. आणि तुम्ही सांगा मला नक्कीच आपल्या याचा काय म्हणते तर लोणचं कसं आहे, थांबा तुम्हाला समोरून दाखवते. हा बघा तुम्हाला क्वालिटी दिसते तेव्हा तुम्हाला कसं वाटतंय. तेल जास्त नाही टाकलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, तेल इतकंच टाकलेलं आहे बघा. मी याच्यामध्ये अर्धा किलोच तेल टाकलेलं आहे इतकं, म्हणजे हे इतकं आलं आहे अर्धा किलो तेल. हे बघा दिसतंय का तुम्हाला? काही कसं माहिती आहे का, तेल टाकलं ना तर त्याच्यात तुमचं नुकसान आहे, कारण की जड भरतो ना जास्त, त्याच्यामुळं. तर तुम्हाला असा लोणचं भेटन का मला एवढं सांगा तुम्ही, मला कमेंटमध्ये सांगा. लोणचं करणारे खूप आहेत, लोणचं विकतात, मी नाही म्हणत माझ्याकडूनच घ्या. आणि मी आता लोणचं विकत पण नाही आहे उगं त्या ताईचा लोणचं आहे द्यायचा म्हणून दिला. याच्यामध्ये सगळं आहे बघा, दिसतंय का नाही? हे तुम्हाला नाही भेटणार हा, तुम्हाला भेटन कुठं काय माहिती आहे का, फक्त मोहरी आणि मीठ आणि हळद टाकलेलं, बाकीचं तुम्हाला कोणत्याच लोणचामध्ये नाही भेटणार. हे उगा त्या ताईचा लय आग्रह चालला होता, ताई मला लोणचं द्या, लोणचं द्या, लोणचं द्या. मग त्या ताईचा हा लोणचं आहे बघू शकता. त्या म्हणल्या डब्यात मी माठामध्ये टाकला होता ह्यो, मग माठातून काढून मी भरणीत टाकला. मग भरणी पण नव्हती भेटायला, मग मी याच्यामध्ये गेले मॉलमध्ये, ही भरणी आणली दीडशे रुपयाची. ताई म्हणले की ताई मला पन्नीमध्ये नका ठे देऊ, ह्या असं द्या याच्यामध्ये. मुरला आहे बरं का ते, चार आठ दिवस मुरला ह्यो, हा म्हणजे आठ दिवस नाही, सहा दिवस, सहा हा पाच सहा दिवस झाला मुरला ह्यो. तर किती छान बघा बरं, किती मस्तपैकी बघा, आहे का नाही? कसं आहे मग आपलं लोणचं? आपल्याला द्यायचं आहे तर चांगलं द्यायचं आहे भावंड बहिणो, काही पण नाही द्यायचं बरं का, खरी गोष्ट सांगायली, पब्लिकचा पैसा आहे. तर चला टाका मग एक एक कमेंट. तर बघू शकता आपले सांडगे दहा किलोचे आहेत. बघायचा आवाज कसा येतोय, खळखळ आहे का? तर हे दहा किलो सांडगे आहेत आणि आता ही ऑर्डर आहे, आता ही पूर्ण करायची आपल्याला. ही आहे मुंबईची ऑर्डर, दोन दोन किलोचे. एका ताईचे पाच किलो आहेत, एका ताईचे म्हणजे दोन ताईचे दोन दोन किलो आहेत, आणि एक ताई ताई जी आहे ती पुण्याची आहे, तर त्यांचे पण आहेत एक किलो. तिकडं पण भरलेत ते बघा. मसाला पण आहे आपला घरगुती मसाला, ते पण तिकडं पार्सल झाले, तर पॅकिंग केली आता हे करायचं. तर मग मला चला तुम्हाला दाखवतं. आणि एवढे सांडगे करणं ही जोक नाही बरं का भावना बहिणं, खरी गोष्ट सांगायची. आणि आमच्या आम्ही घरच्या घरी केलेत बरं का, कारण की इकडं बाया सांडगे टाका थोडं काटकुसर काटकसर करतात. काय म्हणतात माहिती का, नाही बाई लयच कंबर दुखतंय, नाही बाई पाठच दुखती. मग कसं आहे माहिती आहे का, आपल्याला तर ऑर्डर पूर्ण करायची, आपण पैसा पैसा घेतलेला आहे पब्लिकचा आणि त्यांनी एवढा विश्वास ठेवून सही आपला पैसे सेंड केले आहे की नाही. आणि आपण आज मेहनत केली तर उद्या आपला चांगलंच फळ भेटणार आहे, की नाही. तर मायावाली हीच एक हे काय माहिती आहे का की बाबा आपण जर ह्या बारी जर आपण म्हणजे पब्लिकला चांगलं दिलं तर आपला पुढच्या वर्षी पण पब्लिक आपल्याला ऑर्डर देणार. म्हणून मी आहे ना आपलं जसं आपण घरी करतोय खायला तसंच मी केले ना, त्याच्यामध्ये काही काटकसर केली किंवा इकायचंय म्हणून काही पण द्यायचंय काही नाही बरं का. जसं आपल्या घरी खायचंय तसंच केले. आता काही काही कमेंट काय येतात, नासके किडे राहतात असे काही इंस्टाग्रामवरचे, काही म्हणतात शंभर रुपये किलोनी द्या, काही म्हणतात पन्नास रुपये किलोनी द्या. या हे फालतू लोक असतात, यांच्या नादी नाही लागत, मी लागत नाही यांना डायरेक्ट ब्लॉक करून टाकते. पण बघा कसे माणसाचं खच्चीकरण करते. तर आता तुम्ही सांगा भावांनो बहिणो, शंभर रुपये किलोनी सुद्धा येईनाच बाया टाकायला सांडगा. आता ही एक एक सांडगा टाकणं, ही एक एक सांडगा एक विचार करा याला किती मेहनत लागली असेल आम्हाला. पाटणा पाट गेली हो, पाट पाटण कंबर आम्हाला बसता येईना, काय सांगू तुम्हाला. काही पण उचलायची जीभ लावायची डाळ. एक बाई तर तुम्हाला काय सांगू, आता महिनाभर झालं मला एवढं म्हणजे एवढं मॅसेज टाकते तिला, मी पहिलं ब्लॉक केला, डबल पण तिनं डबल दुसऱ्या याच्यावरून मला हे केलं, जॉईन केलं, व्हॉट्सअपवर मला मेसेज टाकले. आधी काय म्हणते मला सांडगे पाहिजेत, नंतर काय म्हणते शेवळे पाहिजेत, नंतर काय म्हणते भुरकी मसाला पाहिजे, नंतर काय म्हणते दोनशे रुपयाने किलो द्या मसाला. एक जणी काय म्हणते मी शंभर रुपये किलो आणलाय मसाला. एक विचार करण्याची गोष्ट आहे, जर तुम्ही विचार करा, थोडा तरी विचार करा. अडीचशे रुपये किलो मिरची, ठीक आहे दोनशे धरा, आमच्या इकडं दोनशे चाळीस आहे, हा दोनशे, बरं ठीक आहे तुम्ही दोनशे धरा, दोनशे रुपये किलो मिरची. आपल्या मसाल्यामध्ये जातात चार प्रकारच्या मिरच्या, आता मी त्या मिरच्याचं नाव नाही सांगू शकत आहे, चार प्रकारच्या मिरच्या जातात आपल्या मसाल्यामध्ये. हा मग तुम्ही सांगा शंभर रुपये किलोनी बाया मिरची निसती, सांगा तुम्ही काय सांगा, तुम्ही सांगा भावांनो बहिणो, एवढ्या याला मेहनत नाही लागत का? आज एवढा हे सांडगा आहे दहा किलोचा, याला किती आज याला आम्ही तीन दिवसामध्ये हा सांडगा टाकलेला आहे दहा किलोचा. का माहिती आहे का, लय म्हणजे लय एक दिवस टाकला तर खूप वाढत होतो, दुसऱ्या दिवशी पण टाकला. म्हणजे ह्या एक एक सांडगा टाकणे आम्हाला एक एक एवढा एवढं ते हातामध्ये घेऊन घेऊन की आज एक विचार करा मेहनतीचं तर तुम्ही यार आम्हाला थोडंफार. आम्ही मी कसं आहे माहिती आहे का, जास्त नाही घेत, मला जास्त नाही निघत, पन्नास रुपये निघते जास्त नाही, फक्त पन्नास रुपये. लसूण तुम्हाला माहिती आहे किती महाग आहे तो, कोथिंबीर आता उन्हाळ्यामध्ये किती महाग आहे माहिती आहे का नाही. पुन्हा आपला मिक्स डाळीचा वडा आहे, असं नाही की एक डाळीचा वडा. असो काय नाही, ज्यांना घ्यायचंय का ते असा विचार करीत नाही कधीच. जे असे म्हणजे चांगले भाऊ बहीण आहेत का, ज्या माझ्या ताई साहेब आहेत का, त्यांनी मग मी काय म्हणजे पाच पाच किलोची, आता एका ताईची पाच किलोची ऑर्डर आहे, एका ताईची पाच किलोची मसाल्याची आहे. ज्यांना घ्यायचं ना ते कधीच असा फालतूपणा करणार नाही. हे तेच नासके किडे आहेत की ते उगा आपलं घेणं देण्याचं येऊन सहीन आपलं व्हॉट्सअपला भुकायचं बस आणि दुसऱ्याचा वेळ हे करायचा, वेस्ट करायचा, यायला काही काम नसते. असं काय बात नाही. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तुम्ही करा, माझा नंबर घ्या, मी नंबर टाकते आहे स्क्रीनवर. आणि हो आपल्या याच्या मोबाईलच्या याच्यावर डबल म्हणताना इंग्लिश येत नाही हो आपल्याला गरीब लोक. आणि हो कॉल होत नाही हा, आधी सांगून होते, कॉलिंग होत नाही आहे. व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज टाकू शकता. कॉलिंग काम बंद केली हे तुम्हाला पण माहिती आहे. दोन दोन आणि तीन तीन वाजता फोन करले, काही पण बकायला लागले, त्याच्यामुळे बंद केलं आहे. आणि घ्या माझा नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझा नंबर आहे. तर नक्कीच तुम्ही मला मेसेज करा. आता एवढा आता हे आखरी सांडगा काय आता आपल्याला आता नाही टाकायचा, आता बस, कारण की आता पाऊस पाऊस काळ लागलाय, दमट वातावरण झाले, आता वाळत नाही. उगं कसं नाच करायचा. आता याच्यातलाच मी पाच किलो याच्यामधला ठेवलेला आहे, म्हणजे एक एक किलो माझ्या बहिणीला द्यायचा आहे, दोन किलो मीठ होईन आहे की नाही. तर आणि हे दहा किलो ठेवलेला आहे.